हॉस्पिटल वार्डातील भास्करवार यांच्या दुमजली इमारतीच्या समोरील भागावरील एक कटघरा चौदा सप्टेंबरच्या सायंकाळपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे जमीनदोस्त झाला. ही घटना सतरा सप्टेंबरला घडली असून यामुळे जीवितहानी झाली नाही, तरी भास्करवार यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. भास्करवार यांची हॉस्पिटल वार्डातील या इमारतीला चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले. या इमारतीत अनेक कुटुंब, कार्यालय आणि दवाखानाही आहे. त्यामुळे ही इमारत आजही शाबूत आहे. पण चौदा सप्टेंबरपासून लागून धरलेल्या पावसामुळं सतरा सप्टेंबरच्या सकाळी या इमारतीतील वरच्या मजल्यावरील एक कटघरा जमीनदोस्त झाला. सकाळच्या सुमारास ही घटना घडल्यानं मोठी दुर्घटना टळली. याबाबतची माहिती होताच बघ्यांची घटनास्थळी मोठी गर्दी जमली. प्राप्त माहितीनुसार शहर पोलीसही घटनास्थळी पोहोचले होते. या घटनेमुळे भास्करवार यांना आर्थिक फटका बसला आहे.